नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. आजच्या व्हिडिओमध्ये प्रॉपर्टीविषयी बोलणार आहे. सगळ्यांना असं वाटतं ना, छोटं असो या मोठं असो, सगळ्यांच्या डोक्यामध्ये स्वप्न असतं काही ना काही की माझं छोटं तरी घर झालं पाहिजे, माझं घराचं स्वप्न या माझी प्रॉपर्टी, या असं म्हणा की काही लोकांना वाटते की मला फॅक्टरी तयार करायची आहे, स्वतःची जमीन असावी. मग प्रॉपर्टी म्हटलं की आपल्या ग्रहदशा अशा असतात की तुम्हाला म्हणतात ना, कर्मानुसार ग्रहदशा पण तुम्हाला फळ देणारे असतात. पण तुम्ही प्रयत्न करतच आहे, करतच आहे, पण तरी तुमचं घर होत नाहीये, काही ना काही अडथळे येत आहे. तुमच्या कुंडलीमधल्या काही ग्रहदशाच तुमच्या हललेल्या आहे की उपाय करूनही तुम्हाला फळ मिळत नाहीये. आपल्याला माहिती आहे, मंगळ आपल्या कुंडलीमध्ये जर चांगला असेल ना तर खरंच तुम्हाला शुभ आणि लाभ देतो. मग जर कोणीही असो, जसं एक्झाम्पल मला प्रॉपर्टी पुण्यामध्ये घ्यायची आहे, मी खूप प्रयत्न करते पण ती योगच येत नाहीये, तर काय करावं? अशा वेळेस ज्याला पण प्रॉपर्टी पाहिजे, लेडीज असो जेंट्स, कोणालाही वाटतं ना की घर झालं पाहिजे, तर सर्वात आधी तुमच्या घराच्या पश्चिम दिशेच्या भिंतीवरती, वेस्ट दिशेवरती तुम्हाला एक जशी प्रॉपर्टी पाहिजे, या तुम्ही बघितलेलं आहे की अशा टाईपचं मला घर पाहिजे, हे पाहिजे, असं चित्र छान मस्त पोस्टर मिळतात, ते आणायचं बाहेरनं आणि ते तिथं चिपकून द्यायचं पश्चिम दिशेला वरती. त्याच्यावर तुमची काहीतरी जी इच्छा असेल ना ती लिहून द्यायची. जसं एक्झाम्पल, माझी ही लकी नोट आहे 500ची, मी त्याच्यावरती माझी जी इच्छा आहे अफर्मेशन लिहिलेली आहे की बाबा ह्या हिलिंग पॉवर असंच मला बरकत पाहिजे माझ्या जीवनामध्ये. मग तुम्हाला घर पाहिजे तर तुम्ही तशा प्रकारे इच्छा लिहा की येणाऱ्या 2024 पर्यंत माझी ही प्रॉपर्टी झाली पाहिजे. आता मी दुसरा उपाय सांगते. आता आपल्याला काय करायचं आहे, योग फास्ट येण्यासाठी आपल्याला 21 मंगळवार मी जो उपाय सांगणार आहे तो सुरू करायचा आहे. लेडीज जेंट्स दोन्ही करू शकतात, पण घरचा जेंट्स जर करत असेल तर सगळ्यात चांगला आहे. मंगळवार दिवशी आपल्याला चमेलीचं तेल घ्यायचं आहे आणि एक नारळ घ्यायचा आहे. जटावाला नारळ असते ना, श्रीफळ, ते नारळ घ्यायचं आहे सोबत आणि मोतीचूरचा एक लाडू सोबत ठेवायचा आहे. आणि हनुमानजींच्या मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला ते जे जटाचं नारळ आहे ते त्यांना अर्पण करायचं आहे हनुमानजींना की मी तुम्हाला श्रीफळ देत आहे, मला जी प्रॉपर्टी पाहिजे, नाव वगैरे घ्यायचं, ते प्रॉपर्टी कुठे आहे काय ते सगळं काही हनुमानजींना सांगायचं. ते नारळ अर्पण केल्यानंतर चमेलीचं तेल तुम्ही सोबत नेलाय त्याचा दिवा लावायचा. तुम्ही हा उपाय सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी, पण 21 मंगळवार तुम्हाला एकच टाइम ठेवायचा आहे. तिथे बसून मंदिरात इच्छा सांगितल्यानंतर एक सुंदरकांडचा पाठ करायचा आहे. सुंदरकांडचा पाठ असा आहे की तुम्हाला असं म्हणतात की तुमच्यामध्ये पॉवर क्षमता खूप येते आणि सुंदरकांडच्या पाठनी हनुमानजी लवकर प्रसन्न होतात. पण आधी रामजींचं स्मरण करायचं, श्रीराम जय राम. जोपर्यंत तुम्ही रामजींचं नाव घेत नाही हनुमानजी जागृत होत नाही, कारण हातात पर्वत घेऊन उडणारे संकट दूर करतात आणि आपल्याला सगळं काही चांगलं पाहिजे.
मग तुमचं ते झाल्यानंतर मोतीचूरचा लाडू सुद्धा अर्पण करायचं आणि घरी यायचं. लगातार 21 मंगळवार तुम्हाला हे करायचं आहे. मध्ये अडथळा आला, कुठं गेले, नाही झालं तर तो सोडून द्यायचा, पण कॅलेंडरवर क्लिक करत राहायचं की किती मंगळवार झाले. या मंगळवारच्या अंदर तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळेल. होत असेल तर रोज घरी सुंदरकांडचा पाठ करा, पण हा एक पाठ तुम्हाला मंदिरात करायचाच आहे. जेंट्स करत असेल उपाय तर सगळ्यात चांगलं. तुमची 100% सांगते प्रॉपर्टी होणार, कारण हनुमानजी बलबुद्धी विद्याचे देवता आहे आणि तुम्हाला जे काही पाहिजे ते देणारे आहेत. म्हणून म्हणतात हनुमानजींना जागृत करण्यासाठी तुम्ही चमेलीचं तेल आणि रामजींचं स्मरण करा. पण प्लस तुम्ही जर म्हणणार की काही लोक म्हणतात ना 2 नंबरची प्रॉपर्टी आहे, हे आहे, मला त्या गोष्टी आवडत नाही. तुम्ही सत्यावर चालत आहे आणि तुम्ही इमानदारीने करताय तरच ईश्वरी तुम्हाला फळ देतो. म्हणून वाईट कामांसाठी माझे हे उपाय कधीच नसतात. मी आताही सांगते, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.